पारोळा तालुक्यातील तामसवाडी येथील ग्रामपंचायत अधिकारी दिनेश वासुदेव साळुंके, वय 53 वर्ष, वर्ग 3, राहणार आई बंगला, भालेराव नगर, कॉटन मार्केटच्या मागे, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव यास 40,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आले. तामसवाडी ग्रामपंचायत कार्यालयात रस्ता कामासाठी आलेल्या बिलाच्या मोबदल्यात 10% रक्कम लाचेची मागणी करणाऱ्या ग्रामसेवक दिनेश वासुदेव साळुंके यांना आज अंमळनेर येथे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाच घेताना रंगेहात अटक केले. तक्रारदार हे दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत सरकारी रस्त्याचे काम करणारे ठेकेदार असून त्यांनी 5 लाख रुपयाचे काम पूर्ण केले होते. त्याचे 4 लाखाचे बिल ग्रामपंचायतकडून अदा करण्यात आले होते. त्यानंतर दुसऱ्या कामासंदर्भात चौकशी करण्यासाठी तक्रारदार आणि त्यांचे चुलत काका ग्रामपंचायत कार्यालय येथे गेले असता ग्रामसेवक दिनेश साळुंके यांनी 40,000 रुपयाची लाचेची मागणी केली. तक्रारदाराने ही माहिती धुळे लाचलुचपत विभागाला दिल्यानंतर दिनांक 19 मे रोजी पडताळणी करताना आरोपीने अंमळनेर येथील राजे संभाजी चौकात तक्रारदार यांच्याकडून लाचेची रक्कम स्वीकारली आणि तिथून दुचाकी घेऊन पळून गेला. मात्र पोलिसांनी त्याला लगेच शोधून ताब्यात घेतले. या प्रकरणी अंमळनेर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमानुसार गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर कारवाई ही पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक परिक्षेत्राच्या माननीय श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे येथील पोलीस उपअधीक्षक श्री सचिन साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार राजन कदम, प्रशांत बागुल यांच्या पथकाने सदर कारवाई केली.